नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये विक्रीसाठी आहेत साणेन जातीच्या 2 शेळ्या, 2 पाठी आणि 3 बोकड असा हा एकूण 7 नगाचा लॉट विक्रीसाठी आहे. तर व्हिडिओमध्ये डावीकडील दिसत असलेल्या 2 शेळ्या आहेत, दोन्ही गाभण आहेत, 6 दातावर आहेत आणि उजवीकडील 2 पाठी आणि 3 बोकड आहेत. 3 बोकडामध्ये एक मोठा बोकड आहे. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. गाव लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे 8482892917. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. प्युअर सानेनमध्ये आहेत, एकूण 7 नग आहेत. डावीकडील 2 शेळ्या दोन्ही गाभण आहेत, 6 दातावर आणि उजवीकडील 2 पाटी आणि 3 बोकड. 3 बोकडामध्ये एक मोठा बोकड आहे. एकूण 7 नग आहेत. तर संपर्क नक्की करा कोणाला खरेदी करायचा असल्यास. 8482892917, लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. धन्यवाद.